नारंगी विजयनगर येथील रमाबाई अपार्टमेंट इमारत दुर्घटनेत बाधित झालेल्या तब्बल 60 कुटुंबांचे पुनर्वसन विरार येथील MHADA वसाहतीत करण्यात यावे, असे आदेश परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिले आहे. या दुर्घटनेमुळे 60 कुटुंब बेघर झाली आहेत. त्यामुळे त्यांचे तात्पुरते पुनर्वसन MHADA वसाहतीत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात Pratap Sarnaik यांनी घटनास्थळावरून म्हाडाचे मुख्याधिकारी संजीव जयस्वाल यांच्याशी थेट संपर्क साधून MHADA इमारतीतील 60 घरे या कुटुंबांना तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून द्यावीत आणि तसेच या कार्यवाही संदर्भात महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांच्यासोबत समन्वय साधून तत्काळ या कार्यवाहीची अंमलबजावणी करावी, अशा सूचना केल्या आहेत. तसेच ऐन गणेशोत्सवात या सर्वांवर दुःखाचे सावट पसरले आहे. त्यामुळे त्यांना तातडीने मदत म्हणून महापालिकेच्या वतीने 50,000 रुपयांची मदत करण्याचे निर्देशही मंत्री Pratap Sarnaik यांनी दिले आहेत. विशेष म्हणजे या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका मुख्यालयात महापालिका, जिल्हाधिकारी प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून त्यांनाही याबाबतची माहिती त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आणि तत्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. याप्रसंगी ठाण्याच्या धर्तीवर Vasai Virar शहरात क्लस्टर योजना राबवली जावी आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या संदर्भात बैठक आयोजित केली जावी, अशी विनंती Pratap Sarnaik यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली. त्यानंतर शहरात यापुढे अनधिकृत बांधकामे होऊ नयेत, अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, असे निर्देश देतानाच Vasai Virar शहरातील शासकीय व अन्य जागांवर झालेल्या अनधिकृत बांधकामांचा सविस्तर माहिती सादर करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी इंदुराणी चाकर यांना दिले. दरम्यान Vasai Virar महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांना थांबविण्यासाठी शासनाला धोरणात्मक निर्णय घ्यावा लागणार आहे. ज्याप्रमाणे ठाणे महानगरपालिका हद्दीतील वागळे इस्टेटमधील किसन नगर, कोपरी, कळवा, लोकमान्य नगर इत्यादी ठिकाणी सरकारने क्लस्टर योजना राबवली, तशाच पद्धतीने Vasai Virar महानगरपालिका क्षेत्रातही योजना राबवण्यात येईल व त्या माध्यमातून गोरगरीब जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न केला जाईल, असे आश्वासन परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दिले. विरार पूर्व येथील इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी आज 29 ऑगस्ट रोजी विरार येथील दुर्घटनास्थळाला भेट दिली. तत्पूर्वी त्यांनी प्रकृती हॉस्पिटलमध्ये दाखल जखमींची विचारपूस केली, त्यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी नारंगी येथील रमाबाई अपार्टमेंट ही 4 मजली इमारत कोसळली त्या घटनास्थळाला भेट दिली. तिथेही त्यांनी स्थानिक रहिवासी आणि दुर्घटनेमुळे बाधित झालेल्या व्यक्तींची भेट घेतली आणि पालिका व जिल्हा प्रशासनाच्या वतीने येत असलेल्या उपाययोजना तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत याकरता सरकार काय काळजी घेणार आहे याची माहिती प्रसार माध्यमांना दिली. ही इमारत कोसळली त्यामुळे संबंधित बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु शहरात आजही अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. त्यामुळे त्या त्या बांधकाम व्यावसायिकांवरही MRTP act अन्वये कारवाई करून त्यांनाही अटक करण्यात यावी, असे सूचना Pratap Sarnaik यांनी महापालिका आणि पोलीस आयुक्तांना दिल्या.
अनधिकृत बांधकामांना प्रतिबंध लावायचा तर क्लस्टर योजना हाच एक पर्याय आहे. ठाण्याच्या धर्तीवर Vasai-Virar शहरात क्लस्टर योजना राबवली जावी यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करण्यात येईल. शिवाय या संबंधित तत्काळ निर्णय घेतला जावा यासाठी त्यांच्या नेतृत्वात या संबंधित बैठक आयोजित करण्यात यावी यासाठीही आपण त्यांना विनंती करणार असल्याचं सरनाईक म्हणाले. या बैठकीला शहरातील सर्व लोकप्रतिनिधींनाही आमंत्रित करण्यात येईल असेही ते म्हणाले. या पाहणीनंतर Pratap Sarnaik यांनी पालिका मुख्यालयात घेतलेल्या आढावा बैठकीला खासदार डॉक्टर हेमंत सावरा, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, आमदार राजन नाईक, महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी इंदुराणी जाखर, तहसीलदार अविनाश कोष्टी आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.
नाही, प्रामुख्यानं अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. महापालिका स्थापन झाल्यापासून 17 मृत्यू घडल्याची घटना ही पहिलीच आहे असं मला इथल्या लोकांनी सांगितलं आणि काही जखमी होते त्या जखमींना सुद्धा जाऊन इस्पितळामध्ये भेट घेतली. जखमींचा जो खर्च पूर्णतः महापालिकेला करायला सांगितलं, शासनाच्या माध्यमातून तो खर्च पूर्णतः केला जाईल. मृत्यू जे झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत शासनानं आधीच जाहीर केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर रहिवाशांनी काही मागणी केली की त्यांचं अन्नधान्य, घरातलं खाणं पिणं किंवा गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी काही घरी जे काही साहित्य भरलं होतं खाण्यापिण्याचं ते सुद्धा आता असंच गेलेलं आहे. त्यामुळे त्यांनाही काही मदत आर्थिक स्वरूपात करता येईल का याचा शासन स्तरावर आम्ही विचार करू आणि नक्की पॉझिटिव्हली त्यांना जेवढे सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करू. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न असा होता घरांचा. बोळींज इथं म्हाडाच्या माध्यमातून बांधलेल्या अनेक सदनिका आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीव जयस्वाल यांना मी फोन केला आणि फोन करून जी लोकं आहेत ज्यांची घरं त्या ठिकाणी होती, इमारत तुटली गेली म्हणजे पडली गेलेली आणि त्याचबरोबर त्या इमारतीमध्ये जे काही मृत्युमुखी पडलेले त्या डेड बॉडी काढण्यासाठी आणि काही लोकांची सुटका करण्यासाठी आमच्या महापालिकेनं काही 8 ते 9 रूम ज्या होत्या त्या पण तोडलेल्या आहेत, तर त्याही लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे, तोही त्या ठिकाणी काढला जाईल. आम्ही म्हाडाकडनं 60 रूम आजच्याच त्याच्या चाव्या घ्यायला मी सांगितलेल्या आहेत आमच्या सूर्यवंशी जे कमिशनर आहेत त्यांना, आणि लगेच ताबडतोब त्या चाव्या घेऊन आज उद्यालाच ह्या लोकांना कसं शिफ्ट करता येईल याची जबाबदारी शासनाच्या वतीनं आणि महापालिकेच्या वतीनं आम्ही घेतोय. त्यामुळे पॉझिटिव्हली ह्या प्रकरणामध्ये कसा मार्ग काढता येईल आणि सर्वसामान्य लोकांना कसा न्याय देता येईल अशी भूमिका शासनाची आहे.
तर जी लोक वाचलीत त्यांचं सामान आतमध्ये आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही ज्या मृतकांना पैसे जाहीर केलेले आहेत तशी मदत त्यांना पण जाहीर व्हावी, कारण त्यांचे सगळे जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या आतमध्ये राहिले.
तेच मी म्हणालो की शेवटी कसं आहे की शासन स्तरावर काही निर्णय घ्यायचा असतो आणि त्या पद्धतीचा निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून आम्ही ताबडतोब घेऊ.
आपत्ती विभागाचे मंत्री सुद्धा येऊन गेले, पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. ह्या भागाचा मंत्री म्हणून मी सुद्धा या ठिकाणी आज व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर ज्या काही भावना लोकांच्या आहेत त्या भावनांशी आम्ही सुद्धा सहमत आहे. त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं शासनाच्या माध्यमातून आम्ही सहकार्य करू आणि आर्थिक मदतीचा जो भाग आहे तुम्ही म्हणाला तो सुद्धा कसा तात्पुरत्या स्वरूपात जी काही मदत त्यांना देता येईल ती सुद्धा आम्ही देऊ.
आपण या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बांधकामाचं व्यवस्थित नियोजन नाही आहे, त्याबद्दल काय?
नाही, कुठलं बांधकामाचं, सगळ्या महापालिका हद्दींमध्ये हीच परिस्थिती. आज वसई विरारला सुद्धा आमच्याच काही आज महिलांनी सांगितलं की जवळजवळ 70 ते 80% हे वसई विरार महापालिकेमध्ये अनधिकृत बांधकामाचं साम्राज्य आहे. आणि म्हणजे दुर्दैवानं हेही सांगायचं आहे की 14-15 वर्षापूर्वीच हे अनधिकृतरित्या बांधलेली इमारत ही पत्त्याच्या ढिगाऱ्याप्रमाणे कोसळली गेली आहे. म्हणजे बांधकामाचं साहित्य सुद्धा योग्य प्रकारे न वापरल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे ही परिस्थिती सगळीकडेच आहे, परंतु शेवटी Vasai विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये जी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत त्या बाबतीत शासनाला मात्र अतिशयच धोरणात्मक निर्णय हा घ्यावाच लागणार आहे. जसं आम्ही ठाण्यामध्ये क्लस्टरच्या माध्यमातून आमचं वागळे इस्टेटमधलं किसननगर, मुंब्रा, कळवा किंवा लोकमान्य नगर परिसरामध्ये क्लस्टरची योजना राबवली, तशाच पद्धतीची क्लस्टर योजना राबवून गोरगरीब जनतेला जी ह्या अनधिकृत बांधकामाचा आधार घेऊन आपल्या आर्थिक गोष्टीमुळे त्यांनी घरं ती घेतलेली आहेत, त्यांनाही बिल्डरांनी फसवलेलंच आहे असं मी म्हणेन. ह्या फसवलेल्या बिल्डरांवर कारवाई तर करायलाच हवी. म्हणजे आता इमारत कोसळली म्हणून त्या बिल्डरांवर कारवाई केली, त्यांना अटक केली, अरे पण आजही जे इमारती आणि ज्या चाळी चालू आहेत त्यांच्यावरही MRTP अंतर्गत कारवाई करून त्यांनाही अटक करा असं सूचना मी महापालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांना देतोय. पण त्याचबरोबर सगळं जर हा परिसर तुम्हाला ह्या परिसरामध्ये परत अनधिकृत बांधकाम होऊ नये असं जर वाटत असेल तर क्लस्टर सारखी योजना जशी ठाण्याला राबवली तशी ह्या वसई विरार महापालिकेमध्ये राबवावी लागणार आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास विभाग असल्याकारणाने मी त्यांना सांगून ताबडतोब अशा प्रकारची योजना ह्या परिसरामध्ये राबवण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करायला विनंती करणार आहे आणि इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींसह आम्ही सगळ्यांना बोलवून घेऊ.
सर, या बिल्डिंगमध्ये वारंवार सूचना दिल्या होत्या महानगरपालिकेला. 7 दिवस अगोदर देखील इथले काही कार्यकर्ते आहेत, काही पत्रकार आहेत, त्यांनी दिलसन जे आहेत या ठिकाणचे सहाय्यक आयुक्त.